Nirmal Ujjwal credit cooperative society multistate गेल्या छत्तीस वर्षापासून जनतेच्या सेवेत आहे.
माझं नाव सौ उषाताई रामकृष्ण इंगळे आहे आणि मी एक शिक्षिका आहे. परंतु मी या अम, निर्मल उज्ज्वल सोसायटीशी छत्तीस वर्ष झालेले आहे जुळलेली आहे. आम्ही हाऊसिंग लोन घेतलेले आहे आणि या बँकेशी आम्ही जुळलेलो आहे. आणि निर्मल उज्ज्वल संस्था जी आहे ती खूप छान आणि प्रामाणिक आहे. आपल्यासाठी तरी प्रामाणिक आहे, कारण सगळ्यांचाच इथे कर्मचारी वगैरे सगळ्यांचाच सपोर्ट असते आणि कधीही काही झालं तरी पाच मिनिटात इथे आमचे काम होतात.
सोसायटीचे कामकाज सेंट्रल रजिस्टरच्या अंतर्गत होतात. संस्थेचे दीड लाखाच्या वर ठेवीदार व सभासद आहे आणि त्यांचा संस्थेवर दृढ विश्वास आहे.
माझं नाव अशोक पवार आहे. मी निर्मल उज्ज्वल संस्थेमध्ये येत्या पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे आणि मी माझ्या विश्वासामुळे आम्ही इथे शंभर कस्टमर जोडलेले आहे. आमच्या संस्थेमध्ये असा कुठला गैरव्यवहार नाही आहे आणि आम्ही वेळेवर अ, लोकांना पैसे पोचवतो. त्याच्यामुळे लोक आमच्यासोबत जोडले आहे आणि मी आता लेटेस्ट हल्ली चार लाखाच्या इथे एफ डी दिल्या. तर लोकांचा विश्वास असल्यामुळेच लोकांनी इथे माझ्याकडे पैसे दिले आणि देतात. गेल्या पंचवीस वर्षापासून मला आणि माझ्या कस्टमरला कोणत्याच प्रकारचा इथे त्रास झालेला नाही आहे आणि अजून समोर आम्ही पुन्हा एफ डी आणू, सगळा व्यवहार व्यवस्थित करू.
मी निर्मल उज्ज्वलमध्ये गेल्या एकोणतीस वर्षापासून पिग्मी एजंट म्हणून कार्य करतो. माझं नाव सर्जेराव वराडे आहे आणि माझे जे बँकेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि माझ्याकडे जे शंभर, दीडशे, दोनशे कस्टमर जुळलेले आहे, एफ डी वगैरे पकडून, माझ्या कस्टमरना खात्री आहे की त्यांचे पैसे निर्मल उज्ज्वलमध्ये सुरक्षित आहे आणि ते आम्हाला मिळणार आहे व्यवस्थित आणि त्यांना गरज पडेल तेव्हा मिळतील. त्याच्यामुळे ते सॅटिस्फाईड आहे त्याच्यात.
मी विलास मोड. या संस्थेत मी गेल्या तीस वर्षापासून जुळलेलो. मी एक पिग्मी एजंट आहे. अ, दीड दीडशे कस्टमर माझे आहे आणि मी अधिक कस्टमर जुळव याच्यानंतर जुळवणार आहे. अ, आमचा विश्वास आहे या संस्थेवर गेल्या तीस वर्षापासून. अ, मी सतत या याच्यात क- कार्य करत आहो. आम्हाला कुठल्याही प्रकारे कुठल्याही कुणाचे विड्रॉल किंवा काही कधीही त्रास झालेला नाही.
माझे नाव किशोर कडू आहे. मी नव्वदपासून निर्मल उज्ज्वल पतसंस्थेत जुळलेलो आहो. ह्या संस्था माझे जेव्हा कस्टमर दीडशे कस्टमर आहेत, त्याच्यामध्ये इथं पाचशे ते सातशे दैनिक प्रतिनिधी या संस्थेत त्यांच्या पोट निवारण चालत आहे संस्थेमध्ये. या संस्थेमध्ये पैसे देण्यात काही तकलीफ आलेली नाही. माझा अ, जवळपास छत्तीस वर्षापासून अनुभव आहे इथे काम करायचा छत्तीस वर्षापासून. पण कस्टमरला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. त्याच्यामध्ये संस्थेचे प्रतिनिधी जवळपास सातशे लोक इथं त्यांचा परिवार चालत आहे संस्थेवर.
परंतु मागील काही दिवसापासून संस्थेच्या विरोधात खोट्या अफवा पसरवण्यात येत आहे. या दरम्यान या प्रकरणावर सेंट्रल रजिस्ट्रारने क्लीन चिट दिली आहे.
मला हे ऐकायला येता येत आहे की पेपरला हे न्यूज आहे, ते न्यूज आहे.
मला तरी वाटते की ही न्यूज पूर्ण खोटी आहे. कारण माझा विश्वास आहे, आम्हाला प्रत्येक वेळी ठेवी ठेवल्यानंतर पाच मिनिटात आमचं आम्हाला कर्ज मिळते. आम्ही हाऊसिंग लोन घेतलेले आहे. परंतु हे सगळ्या अफवेला तुम्ही कोणीही मान्य करू नका, कारण ही सगळी अफवा खोटी आहे.
संस्थेची अ, स्थिती चांगली आहे. असा काही अ, लोकांना प्रच अपप्रचार होत आहे, त्याकडे दुर्लक्ष करण्यात यावे.
ह्या सगळ्या अफवा आहेत. बँकेची आर्थिक परिस्थिती एकदम सुदृढ आहे. त्याच्यामुळे कोणीही पॅनिक होऊन काही हे करू नये आणि याच्यावर विश्वास ठेवू नये.
आमची संस्था नावाप्रमाणे जसं नाव निर्मल आहे तशीच पवित्र आहे. इथे कुठलाही व्यव गैरव्यवहार नाही. हा विरोधी लोक संग्रामपासूनच आहे. आम्ही आमच्या कस्टमरला व्यवस्थित पैसे पोचवतो, त्यांच्या व्यवस्थित कामं करतो त्यांचे. त्यांच्यामुळे आम्हा कस्टमरचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आमचा मानमोडे साहेबांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे आपल्या संस्थेत असा कोणताही गैरप्रकार नाही आहे.
माझ्या आणि माझ्या कस्टमरच्या पूर्ण संस्थेवर विश्वास आहे.
आणि माझे जे कस्टमर आहे त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझा आपल्या संस्थेवर पूर्ण श शंभर टक्के विश्वास आहे.
माझा विश्वास आधी पण होता, आजही आहे आणि उद्या पण राहणार आहे.
हायकोर्टाने सीबीआयच्या चौकशीचे आदेश दिले होते, ते सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावले. तरी निर्मल उज्ज्वल संस्थेच्या सभासदांनी संस्थेच्या विरोधात येणाऱ्या अफवांवर विश्वास न ठेवता संस्थेवर आपला विश्वास कायम ठेवावा.